हॅलो फ्रेंड्स, आज आपण दाखवणार आहोत पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक कसा करायचा. तर इथं मी एक वाटी आधी घेतलेली आहे डाळ. आता थोडी जी आहे ती पावशेर डाळ आहे, ही सव्वा वाटी भरते. तर ही सव्वा वाटी डाळ आपण आता इथे मी आधी साफ करून ठेवलेली आहे. तर ही घेतलेली आहे स्वच्छ धुवून. याच्यामध्ये 3 बोटा इतपत पाणी टाकलेलं आहे. याच्यात हळद ॲड करणार आहोत आपण आणि या कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आपली डाळ व्यवस्थित शिजली जाते. इथं आता मी कणिक मळून घेणार आहे आणि ती भिजत ठेवणार आहे. कणिक ही व्यवस्थित चांगली चेपून चेपून दाबून दाबून अशी मळून घ्यायची, मऊसूद म्हणजे आपल्या पोळ्या होतात. पोळ्या मऊ होण्यासाठी व्यवस्थित चांगले चेंगरून चेंगरून तिला मळून ठेवायची आणि झाकून ठेवायची अर्धा तास तरी. पोळ्या खूप छान होतात. तर तुम्ही पण असं ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला दाखवत आहे, इथं व्यवस्थित चांगली मऊ करून घ्यायची कणिक आणि झाकून ठेवायची. नंतर तुम्हाला दिसेल की कशी मऊ अशी पडलेली असते आपले कणिक. तर आपले पापड पण भाजून होत आलेले आहेत. आता आपण लगेच भजी भाजून घेणार आहोत. बटाट्याची भजी करणार आहे, ते भाजून घ्यायचे आहेत लगेच फटाफट. आणि बघा आपले पापड तयार झाले. आता लगेच मी भजी सोडत आहे. एक एक पटकन पटकन केले की आपला स्वयंपाक हा पाऊण तासात तरी होऊन जातो, पटापट केलं तर. तर हे पहा आपले भजी पण छान कसे फुलतायत. छोटे छोटे छोट्या साईजचे 2 बटाटे घेतलेले, त्यामुळे छोटे छोटे आपले भजी होत आहेत. मोठी साईज घेतली तर मोठे होतात. हे बघा कसे फुललेले आहेत, छान फुगलेले आहेत. लगेच आपण डाळ इथं चाळणीमध्ये चाळून घेतलेलं आहे, पाणी खाली पातेल्यामध्ये गळलेलं आहे. तर आता आपण डाळ काढून घेतली आहे साईडला. आता इथे आपण गूळ बारीक करून घेणार आहोत, जो मी सुरीनं कापून घेत आहे. त्यामुळं आपल्याला हे सगळं परत कुकरमध्ये टाकून हलवून घ्यायचं चांगलं. बघा गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर किंवा जायफळही टाकू शकता, दोन्हीपैकी एक कोणतंही टाकलं तरी चालेल. काही जण दोन्ही टाकतात. तर इथे आपलं होत आलेलं आहे. तर मी इथं जायफळ टाकणार आहे. जायफळचा वास छान येतो, पुरण अगदी केल्यानंतर वास छान येतो त्याचा. तर आता हे कधी कधी असं होतं की आपलं जे पुरण आहे ते पातळ होतं, तर काही जण काय करू असा विचार करतात. हे बराच वेळ असं जरासा मीडियम गॅस ठेवायचा आणि हलवत राहायचं तर लगेच घट्ट होतं. कोणाकोणाला प्रॉब्लेम येतो, तर आपल्याला तसं नाही आलेला, पण मी सांगितलेलं आहे. तर इथे आपण लगेच आमटी फोडणी देणार आहोत. आमटी फोडणी देण्यासाठी मी पातेले ठेवलेलं आहे, याच्यामध्ये तेल ॲड करूयात आपण आणि लगेच फोडणी देऊया.
इथं आपण लगेच आमटी फोडणी देऊया. त्यासाठी पातेलं घेतलेलं, पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे अंदाजानुसार, जिरे, मोहरी, कढीपत्ता चांगला तडतडून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये जे आपण मसाला खोबरं केलेलं आहे, खोबरं लसूण पेस्ट केलेली आहे ती ॲड केलेली आहे. फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे त्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे करपणारही नाही आणि व्यवस्थित आपली फोडणी बसते. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल ॲड करायचं आणि पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचा. याच्यामध्ये हळद ॲड करूया आपण, चवीनुसार मीठ, हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. याच्यामध्ये आपण आता चटणी ॲड करूया, जी कांदा लसूण वाली असते आपली घरी नेहमी वापरतो ती. इथे 4 चमच मी टाकणार आहे. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं एकत्र आणि याच्यात आपण नंतर जे पाणी काढलेलं होतं डाळीचं ते याच्यामध्ये ॲड करायचं. तर काही जण कणकीमध्ये ना हळद पण टाकतात, ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकू शकता. कणकीमध्ये हळद पण टाकतात आणि मळतात, कारण पिवळ्या पोळ्या दिसण्यासाठी. तर आपली इथं आमटी फोडणी देऊन झालेली आहे. आपण इथे लगेच आता पुरण करून घेऊया. परतवून घेतलेलं आहे आपण. आता हे व्यवस्थित चाळणीमध्ये चाळून घ्यायचं, म्हणजे कुठेही डाळ राहत नाही. तशी आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे डाळ काही राहण्याचा प्रश्नच नाही. तर हे पटकन होतं, फुलपात्राचा यूज केल्यामुळे चाळणीमधून पटकन बाहेर पडतं. तर हे पाहू शकता पुरण करून होत आलेलं आहे. तर आपण आता इथे लगेच पोळ्या करायला घेणार आहोत. तर थोडंसं राहिलेलं आहे ते पटकन करून घेऊयात, म्हणजे आपल्या पोळ्या पण फटाफट होतील. तर तुम्हाला आपला व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट जर असाच राहिला आपल्यासोबत तर आपल्याला एक उत्साह येतो आणि वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. झालेला आहे पुरण.
आपली डाळ इकडे व्यवस्थित शिजलेली असल्यामुळे व्यवस्थित पुरण झालेलं आहे. इकडे आपली आमटी पण झाली, भजी पण झालेली आहेत, पापड भाजून झालेले आहेत. तर इथे आता आपण भात लावून घेऊया. इथं मी 1.25 वाटी जसा डाळ घेतलेली तसंच इथं तांदूळ पण घेतलेले आहेत. तर आता हे स्वच्छ धुवून घेऊन याच्यामध्ये 3 बोटा इतपत मी दाखवलेलं आहे प्रमाण तुम्हाला, तसंच पाणी ठेवायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भात व्यवस्थित अगदी सुट्टा होतो या प्रमाणामध्ये ठेवल्यानंतर. तर आता आपण पोळ्याची तयारी करूया. इकडे पोळ्या लाटायला घेऊया. तर हुंडा कसा भरायचा, हुंडा भरण्यासाठी इथे एक गोळा घेतलेला आहे किंवा 2 दाखवते तुम्हाला, ठीक आहे. तर 2 गोळे घेतलेत करून सुरुवातीला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी इथं पुरण आता आधी पीठ लावून घ्यायचं गोळ्याला दोन्ही बाजूनी आणि मध्ये त्याला असं हे करायचं, गोल गोल राऊंड शेपमध्ये करत जायचं आणि त्याच्यामध्ये पुरण असं भरून अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. त्यामुळं आपली पोळी ही फुटतही नाही आणि व्यवस्थित फुगल्याही जातात. तर इथे आपल्याला पुरण घ्यायचं आहे आणि त्या हुंड्यामध्ये भरायचं आहे. असं करत गेल्यानंतर वरती वरती सरकवायचं आहे पीठ, त्यामुळे आपला हा हुंडा व्यवस्थित तयार होतो. आणि चारी बाजूने असं गोल व्यवस्थित करून पुरण न बाहेर येता गोल वरती करून हे पॅक करायचं. अजून भरपूर पद्धत आहेत, पण ही साधी सोपी आहे की जेणेकरून आपली पोळी ही फुटणार नाही आणि व्यवस्थित पोळ्या होतात. तर तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे, अजून एक भरून दाखवते आणि पोळी लाटून करून दाखवते. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गोल गोल करत राहायचं आणि वरती पीठ सरकवायचं त्याच हाताने. तर इथे मी तुम्हाला हुंडे भरून दाखवलेले आहेत. आता मी पोळ्या लाटून दाखवणार आहे तुम्हाला. पटकन मी पोळ्या करून दाखवते तुम्हाला. लाटताना अगदी हलक्या हाताने इथे पोळ्या लाटायच्या, म्हणजे व्यवस्थित गोलही होतात आणि फुटतही नाहीत. एकदम हलक्या हाताने सरकवत राहायचं आहे. तर इथे मी आता पोळी लाटते बघा. तर ही अशी व्यवस्थित आधी सुरुवातीला एकदम हे करायचं, नंतर हलक्या हाताने अशी हळूवारपणे असं लाटत जायचं, व्यवस्थित होते पोळी. गोल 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 फिरवत राहिलं की व्यवस्थित पोळी होते.
हे बघा, असं हलक्या हाताने हलवत राहिलं की एकदम पोळी सरकत राहते पुढे पुढे आणि व्यवस्थित गोली होते. आता आपण भाजून घेऊया लगेच. तेल टाकलेलं आहे तव्यावरती. असेच बाकीच्याही पोळ्या करून घेणार आहोत. तुम्हाला आपला हा व्हिडिओ नक्की आवडला की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुरणपोळी म्हटलं की फार काही जणांचा वेळ जातो, त्यामुळे पटापट कसा करता येतो स्वयंपाक पुरणपोळीचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की एक वस्तू झाल्यानंतर दुसरी लगेच करून घ्यायची, त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या पटकन होतात. तर हे बघा, आपली टम्म पोळी कशी आता फुगते आहे. व्यवस्थित झालेल्या आहेत आपल्या पोळ्या. आता मी पुरणपोळ्या करून झाल्यानंतर तुम्हाला ताठी करून दाखवणार आहे. तर मौसूद कशा पुरणपोळ्या होतात हे तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे. तर अशाच मी बाकीच्या पोळ्या करून घेत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, कशा बनलेत पुरणपोळ्या? असेच तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत राहीन मी. तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन भेटते. तर आपल्या पोळ्या होत आलेल्या आहेत. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पुरणपोळीचं ताट, नैवेद्य देवासाठी ताट भरून दाखवणार आहे. पूर्ण ताट केलेलंच दाखवणार आहे. तर आपल्या पोळ्या होत आलेल्या आहेत. पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा हा झटपट केल्यानंतर लवकर हा होतो. बरेच जण म्हणतात मला खूप वेळ लागतो वगैरे, पण तसं काही नाही. पटकन एक एक वस्तू झाल्यानंतर बनवली तर म्हणजे लवकरच होत असते. एक वस्तू केल्यानंतर बसायचं म्हटलं तर होणार नाही. एक झाली की दुसरी लगेच करायला घ्यायची, त्यामुळे आपल्याला लवकर स्वयंपाक होतोय तयार करून. तर आता मी तुम्हाला झालेले आहे, शेवटची पोळी लाटत आहे, तुम्हाला ताट दाखवते आहे मी आता. हे बघा, आपला पुरणपोळीचा स्वयंपाक.